बोधी फाउंडेशनच्या माध्यमातून महानगरपालिका शाळेतील मुलांना मोफत पुस्तक वाटप. बोधी फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर या संस्थेच्या उज्ज्वल भविष्य या उपक्रमाअंतर्गत स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून महानगरपालिका प्राथमिक शाळा भारतनगर केंद्र मुकुंदवाडी छत्रपती संभाजीनगर येथील कष्टकरी कामगार वस्तीतील विद्यार्थ्यांना आज रोजी सचित्र बालमित्र उजळणी पुस्तकाचे मोफत वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद काळुशे यांनी मनोगत व उपस्थितांचे स्वागत केले. प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक वाहेद शेख, NGO Bodhi tree educational फाउंडेशनचे अध्यक्ष रामदास वाघमारे, फाउंडेशनचे सचिव जीवन वाघमारे, प्रशालेतील सहशिक्षिका माधुरी देशमुख, सुमित्रा सूर्यवंशी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. भारतनगर परिसरातील कष्टकरी कामगार वस्तीतील मजुरांच्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात घेऊन येण्यासाठी NGO Bodhi tree educational foundation ही सामाजिक संस्था वंचित दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना वाचन लेखन चळवळीच्या प्रवाहात आणण्यासाठी नेहमी अग्रसर असते. बोधी फाउंडेशन आणि श्री रामदास वाघमारे यांच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांना सचित्र बालमित्र उजळणी पुस्तकाचे मोफत वाटप केले याचा आम्हाला आनंद होत आहे, असे मुख्याध्यापक काळुशे सर म्हणाले. तसेच शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये याकरिता बोधी फाउंडेशन या संस्थेने उज्ज्वल भविष्य हा उपक्रम गेल्या 3 वर्षापासून सुरू केला असून या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद, महानगरपालिका, विनाअनुदानित खाजगी प्राथमिक शाळा तसेच विनाअनुदानित शाळेतील तसेच जिल्हा परिषद शाळेतील, महानगरपालिकेत शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, अक्षर ओळख होऊन शैक्षणिक पाया भक्कम व्हावा म्हणून विविध शाळांमध्ये फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्याचे मोफत वितरण केले जाते. या कार्यक्रमास विद्यार्थी व पालक यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. प्रशालेतील मुख्याध्यापक काळुशे सर यांनी संस्थेचे अभिनंदन केले.